25 वर्ष वडिलांनी रिक्षा चालवली. 10 बाय 12च्या खोलीमध्ये अराउंड मी राहिलेलो आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये वडिलांनी मला कधीच जाणवू दिलं नाही की गरिबी काय असते. ती 3 पायाची जी रिक्षा असते, मला वाटायचं की हेच सर्वस्व आहे माझं. त्याच्यात बसून वडील मला शाळेत सोडायचे. वडिलांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि जागेवरतीच ऑफ झाले. काहीच कळेना काय झालंय, म्हणजे सगळंच हरपलं. काही लोकांनी सांगितलं की 3 चाकीचं लायसन्स काढ आणि तू रिक्षा चालव. काही लोकांनी डायरेक्ट माझ्यावरून हातच काढून घेतला. म्हणजे काहीच कळत नव्हतं काय करायचं. चाणक्यमध्ये प्रिपरेटरी कोर्स केला, त्याच्यामध्येही फीजमध्ये खूप जास्त कन्सेशन मला मिळालं. हे जे छोटंसं पद मला मिळालं आहे ते म्हणजे मी कायमच सांगत असतो मित्रांना वगैरे, IASपेक्षा कमी नाही बरं का मला. म्हणजे मी ज्या परिस्थितीतून सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे हे जे पद मिळवलं हे IASपेक्षा काही कमी नाही माझ्यासाठी. ह्या क्षेत्रात येण्याचं कारण आणि आज तुमच्यासमोर उभं राहण्याचं कारण कोणी असेल तर आदरणीय धर्माधिकारी सर आहेत असं मी म्हणेन. सरांनी एवढी लोकं घडवली आहेत किंवा एवढे विद्यार्थी घडवलेत की त्यांना माहिती नसणार आहे की आपला प्रकाश कोणावरती पडतोय, पण ते मला माहिती आहे की माझ्यावर किती प्रकाश पडला आणि मी आज इथे उभा असल्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सर आहेत. कुठलाही टप्पा घ्या तुम्ही, प्रिलिम्स घ्या, मेन्स घ्या, इंटरव्ह्यू घ्या, Chanakya Mandal म्हणजे आपल्या परिवाराशिवाय नाही आहे, म्हणजे नसतीच मिळाली पोस्ट असं तुम्हाला तरी वाटतं.
यानंतर आपण अभिनंदन करू आदित्य पोळ याचं. मी प्रसन्न दातार सरांना विनंती करतो की त्यांनी आदित्यचं अभिनंदन करावं. आदित्यची निवड आत्ता मुख्याधिकारी म्हणून झालेली आहे, मुख्याधिकारी गट ब. तो शिक्षणानं BA political science YCMU मधून त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आदित्य ठाण्याचाच आहे. आदित्यची आई गृहिणी आहेत. दुर्दैवानं आदित्यचे वडील आज आपल्यामध्ये नाही आहेत, ते रिक्षा चालक होते. आदित्य मुलाखतीमध्ये महाराष्ट्रात पहिला आहे. त्यानं Chanakya Mandal परिवारचा प्रिपरेटरी कोर्स आणि MPSC comprehensive हे दोन्हीही कोर्स पूर्ण केलेले आहेत. ऑफकोर्स तेव्हापासून तो कार्यकर्ता आणि आता या वेळेला सुद्धा तो त्याची आणखीन जॉईनिंग यायची आहे, तो शिकवतोय आता कोर्सेसवर सगळ्या. आदित्य.
आदरणीय व्यासपीठ, येथे जमलेले सर्व माझे गुरुजन वर्ग आणि आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात. माझं नाव आदित्य, मी मूळ ठाण्याचा आहे. माझं सगळं मूळ शिक्षण हे ठाण्यामध्येच झालं. ठाण्यामध्ये श्रीमती सावित्री देवी थिराणी विद्या मंदिर असं एक वर्तकनगर एरियामध्ये एक स्कूल आहे, तिथे माझं शिक्षण झालं. माझं मूळ गाव सांगली आहे आणि तिथून फायनान्शियल या सगळ्या कंडिशन्समुळे माझ्या वडिलांनी मायग्रेट केलं ठाण्यामध्ये सांगलीमधून 1998ला. माझा जन्म 1999चा आणि जवळपास 25 वर्ष वडिलांनी रिक्षा चालवली.
रिक्षा चालवत असताना म्हणजे 10 बाय 12च्या खोलीमध्ये अराउंड मी राहिलेलो आहे. आणि जोपर्यंत मी मोठा म्हणजे एका एजला आपण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्या भाषेत आपण म्हणतो की बालिश असतो आपण. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये वडिलांनी मला कधीच जाणवू दिलं नाही की गरिबी काय असते. म्हणजे ती 3 पायाची जी रिक्षा असते, मला वाटायचं की हेच सर्वस्व आहे माझं. त्याच्यात बसून वडील मला शाळेत सोडायचे, वडिलांनी मला ट्युशन्स लावलेले होते आणि म्हणजे मला कधी जाणवू दिलं नाही की गरिबी काय असते. म्हणजे कायम जे मागेल त्या गोष्टी मला दिल्या. पहिल्यापासून अकॅडमिक्समध्ये चांगला असल्यामुळे शिक्षणामध्ये प्रचंड मला सपोर्ट केला. रिक्षा चालवत असतानाच बाहेरचं वातावरण सगळं आणि पोल्युशन याच्यामुळे वडिलांना अस्थमाचा त्रास व्हायला लागला. अस्थमाच्या त्रासामध्येच 2021मध्ये कोविड, 2019, 20, 21मध्ये कोविड आणि कोविडच्या सेकंड लाटेमध्ये वडिलांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि जागेवरतीच ऑफ झाले. काहीच कळेना काय झालं आहे, म्हणजे सगळंच हरपलं, जे काय होतं सगळं गेलं. फॅमिलीमधल्याच काही लोकांनी सांगितलं की 3 चाकीचं लायसन्स काढ आणि परमिट काढू आपण, जे काय असेल ते ह्याचं रिक्षाचं, आणि तू रिक्षा चालव किंवा तेच आता तू कंटिन्यू कर. बऱ्यापैकी काही लोकांनी डायरेक्ट माझ्यावरून हातच काढून घेतला फॅमिलीमधल्या, किंवा म्हणजे काहीच कळत नव्हतं काय करायचं. त्याचवेळी त्याच्या अराउंड 6 महिने 7 महिन्याच्या स्पॅनमध्ये आपल्या चाणक्यचं नवी मुंबई वाशी येथे एक सत्र होतं सरांचं, की करिअर मार्गदर्शन एक मेळावा असतो आपला, त्याच्यामधलं एक सेशन होतं आणि असंच येऊन मी बसलेलो होतो सेशनला आणि सरांनी सांगितलं की हे सुद्धा एक करिअर अपॉर्च्युनिटी चांगली आहे इथे, प्लॅन बीचा नक्की तुम्ही विचार करा आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही येऊ शकता. त्याच्यामध्ये सरांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, एवढे अटेम्प्ट्स तुम्ही द्या, याच्यानंतर तुमचं जर सिलेक्शन झालं नाही तर तुम्ही नक्कीच प्लॅन बीचा विचार करू शकता आणि सगळ्या गोष्टी. तेव्हा मला कळालं की असं काहीतरी क्षेत्र आहे. तोपर्यंत मला माहिती नव्हतं UPSC, MPSC असं काही असतं. त्यानंतर म्हणजे अजिबात फायनान्शियल कंडिशन नसल्यामुळे आई आणि मी, माझी लहान बहीण, आम्ही सगळे सांगलीला आमच्या मूळ गावी शिफ्ट झालो. तिथेही मामांनी आम्हाला ठेवून घेतलं. मामा म्हणले की तुम्ही इथे राहा. मामांनी प्रचंड सपोर्ट केला मला. मामांनी म्हणजे खाऊ पिऊ घालण्यापासून तिथेच मी अभ्यास करून मोठा झालो. आणि फक्त म्हणजे मी सांगू इच्छितो की ह्या क्षेत्रात येण्याचं कारण आणि आज तुमच्यासमोर उभं राहण्याचं कारण कोणी असेल तर आदरणीय धर्माधिकारी सर आहेत असं मी म्हणेन. म्हणजे सरांना हे माहिती नसेल किंवा ते म्हणतात ना की सरांनी एवढी लोकं घडवली आहेत किंवा एवढे विद्यार्थी घडवलेत की त्यांना माहिती नसणार आहे की आपला प्रकाश कोणावरती पडतोय, पण ते मला माहिती आहे की माझ्यावर किती प्रकाश पडला आणि मी आज इथे उभा असल्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सर आहेत. तिथून मी 2021 22चा अटेम्प्ट दिला.
घरच्या सगळ्या कंडिशन्समुळे किंवा चाणक्यमध्ये प्रिपरेटरी कोर्स केला, त्याच्यामध्येही कोर्समध्ये फीजमध्ये खूप जास्त कन्सेशन मला मिळालं. 2023ला जेव्हा मी माझा दुसरा अटेम्प्ट होता 2023चा, दुसऱ्या अटेम्प्टमध्येच मला मेन्सला चांगला स्कोर आला होता. इंटरव्ह्यूलासुद्धा चाणक्यमधून मार्गदर्शन मिळालं किंवा प्रत्येक टप्प्यावरती अभिजितदादा असेल, मयूरदादा असेल, प्रत्येक टप्प्यावरती मला मार्गदर्शन, म्हणजे चाणक्यतून कायम जो मयूरदादा आता म्हटला की कायम एक सपोर्ट राहिला आहे मागून की तू कर रे, आम्ही बघून घेऊ काय असेल ते, तुझं नाही झालं तर बघतो काय करायचं, म्हणजे तुला काय नाही कुठेही नाही झालं तरी परिवार आहे, तू परिवारात ये. म्हणजे ते एक कितीही झालं ना, म्हणजे मला वाटतं की कितीही झालं की शेवट येऊन थांबतो पैशांवरती, म्हणजे काहीतरी चार पैसे खायला तरी म्हणजे तेवढे तरी लागूच शकतात. मग माझं असं होतं की मी केलं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून BA, म्हणजे प्लॅन बी काहीच नाही. म्हणजे जर पोस्ट निघाली नसती तर एकतर पर्याय होता छान म्हणजे गावाकडे जाऊन शेती करायची, जी 1-1.5 एकर शेती त्याच्यामध्ये, आणि दुसरा ऑप्शन होता म्हणजे की शिकवायचं, म्हणजे चाणक्य मंडलमध्ये आपण फुल टाईम फॅकल्टी कार्यकर्ता व्हायचं. पण शिकवायचं म्हटल्यावरती कितीही झालं तरी एका लेवलचं तुम्हाला काहीतरी पद हवं आहे बरं का. म्हणजे मी सांगेन कधी की लोक म्हणजे तुम्ही आज मला किंवा इथे ऐकायला का आलेलात, कारण काहीतरी मी मिळवलं आहे. म्हणजे मी असं म्हणेन की मला ऐकायला येण्यापेक्षा तुम्ही त्या म्हणजे माझ्याकडे ते पद आहे जे आपण म्हणतो ना लेजिटिमेट जी गोष्ट आहे त्याच्यासाठी तुम्ही आलेला आहात. म्हणजे जर माझ्याकडे ती पोस्ट जर काढून ठेवली साईडला तर मी कोणीच नाही आहे ॲज अ माणूस म्हणून, मला असं वाटतं. म्हणजे आज तरी कोणी नाही आहे. म्हणून हा जो सोहळा आहे त्याला आपण अभिनंदन सोहळा म्हणतो. म्हणजे तुला हे पद मिळालं आहे म्हणून काय तू फार म्हणजे आपल्या भाषेत मायकाला नाही लागून गेलास. फ्युचरमध्ये तू जेव्हा चांगलं काम करशील त्यानंतर तुझा आम्ही सत्कार करू, असं चाणक्याचं पहिल्यापासून आपलं ठरलेलं असतं. म्हणून हा अभिनंदन सोहळा आहे. या अभिनंदन सोहळ्याला मी एक छोटंसं पद घेतलं आहे, त्या पदावरती मी आज आहे किंवा ते पद घेतलं त्याच्यामुळे माझं अभिनंदन होत आहे आणि म्हणून तुम्ही सगळे ऐकायला आलेला आहात. काही लोकांचे मी नक्कीच इथे आभार मानेन. जसं की मी सांगितलं तुम्हाला माझे वडील, ज्यांनी म्हणजे आज पद मला मिळालं आहे, जे काही सगळं आहे, इथून पुढे मी UPSCचा सुद्धा अभ्यास करतोय, ते आज बघायला नाही आहेत. म्हणजे मला माहीत नाही ते कुठेतरी बसलेले असतील, जरी इथे नसतील ते मला बघायला जरी नसतील तरी त्यांना माहिती आहे की आपला मुलगा काहीतरी त्याच्या पायावरती उभा राहिला आहे. माझी लहान बहीण आहे जी 7वीला आहे आता सध्या, तिने तिचं पूर्ण करिअर किंवा असं म्हणून तिची पूर्ण शाळेच्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी सॅक्रिफाईस केल्या. ठाण्यामध्ये एका चांगल्या शाळेत शिकायला होती. मला शिकायचं आहे, मला पैसे लागणार होते थोडेफार, याच्यासाठी आम्ही गावाला शिफ्ट झालो. गावाला राहून आई शेतात राबली, आई <clears throat> तिकडे जाऊन शेतामध्ये तिने काम केलं आणि बहिणीने तिथल्या एका साध्या एका शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. म्हणजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की माझ्यासाठी माझ्या लहान बहिणीने सॅक्रिफाईस केल्या गोष्टी. त्यानंतर <clears throat> मामांनी तुम्हाला म्हटलं तसं प्रचंड मला सपोर्ट केला. माझ्या संजय काका जे असतील त्यांनी मला खूप सपोर्ट केला, त्यांचं नाव आवर्जून इथे घेऊ इच्छितो मी. त्यानंतर चाणक्य मंडलचं तर म्हणजे आभार तर नाहीच म्हणायला पाहिजेत, माझ्या आपल्या फॅमिलीसारखे आहेत हे सगळे आणि कायमस्वरूपी मी इथे जोडला राहीन अशी मी अपेक्षा करतो. शेवटी एकच गोष्ट सांगतो की <clears throat> 2019-20ला ज्यावेळी सांगली कोल्हापूर येथे पूर आला होता, त्यावेळी पुरामध्ये मी काम करायला गेलेलो Chanakya Mandal परिवारमार्फत. आणि म्हणजे सांगायचं कारण काय की कुठल्याही एक्सपेक्टेशनशिवाय, म्हणजे तिथे जाऊन आपल्याला काय मिळेल, त्याचा काय उपयोग होईल का पुढे फ्युचरमध्ये, आणि काही विचार न करता मी काम करायला गेलो, प्रचंड तिथे काम केलं. आणि आता रिसेंटली 2023ला माझा जेव्हा इंटरव्ह्यू होता, 2023ची बॅच माझी इंटरव्ह्यू झाला आत्ता 2024ला बरोबर माझा इंटरव्ह्यू होता ऑगस्ट महिन्यामध्ये आणि पूर परिस्थिती निर्माण झाली होती पावसाचा काळ असल्यामुळे आणि मूळ सांगलीच असल्यामुळे आणि ठाणे आणि आजूबाजूच्या एरियामध्ये ठाणे असेल किंवा सांगली असेल, पुराची परिस्थिती निर्माण झालेली. आणि नेमका माझा बऱ्यापैकी म्हणजे सगळ्यात जास्त काळ इंटरव्ह्यू चालला माझा, इंटरव्ह्यूमध्ये बऱ्यापैकी वेळ माझा हा पूर परिस्थिती कशी हाताळावी याच्यावरतीच गेला. आणि मला ऑलरेडी एक्सपिरियन्स होता पुरामध्ये काम करण्याचा आणि नेमका तुम्ही तिथे सांगितलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि मला वाटतं की हे महत्त्वाचं रिझन होतं की मला चांगले मार्क आले इंटरव्ह्यूमध्ये. म्हणजे कुठलाही टप्पा घ्या तुम्ही, प्रिलिम्स घ्या, मेन्स घ्या, इंटरव्ह्यू घ्या, चाणक्य मंडलशिवाय म्हणजे आपल्या परिवाराशिवाय नाही आहे, म्हणजे नसतीच मिळाली पोस्ट असं तुम्हाला तरी वाटतं. हे जे छोटंसं पद मला मिळालं आहे ते म्हणजे मी कायमच सांगत असतो मित्रांना वगैरे, IASपेक्षा कमी नाही बरं का मला. म्हणजे मी ज्या परिस्थितीतून सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे हे जे पद मिळवलं हे IASपेक्षा काही कमी नाही माझ्यासाठी. आणि हे छोटंसं पद विठ्ठलाच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या चरणी मी अर्पण करतो आणि इथे थांबतो. Thank you.